तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या खूप दिवसानंतरचा व्हिडिओ आला आहे. तर आता मी प्लॅन करेन की लवकरच पुन्हा आपण नवीन व्हिडिओ टाकत जाईन. तर तुम्हाला दिसत असेल ते आपले गड आहेत, महालक्ष्मी मातेचा गड. आणि आता आपण जाणार आहोत महालक्ष्मीच्या मातेच्या मंदिरात. तर फायनल मित्रांनो आपण पोहोचत मंदिराजवळ. तुम्ही पाहू शकता बघा, हे शिव मंदिर आहे आणि आपला मित्र मंदिरात एंट्री त्यांनी केलेली आहे आणि मला बघून हसायला लागले. तर आता आपली एंट्री होईल मंदिरात. तर फायनली आपण पोहोचतात मंदिरात, तुम्ही पाहू शकता.
झेंडा काय भारी.
तर मित्रांनो बघा, आपले देव आहेत हे इकडे आणि एका भिंतीवरती ही बघा आपली मातेची गोष्ट जी आहे ती. आणि हा आपल्या मातीचा गड आहे आणि साईडला डोंगर आहे, भीम बांध दाखवला त्याच्यावरती आहे. बघा किती सुंदर झालेले आहे. तुम्हाला दाखवतो भीम बांध वगैरे आणि सूर्या नदी. हे बघा,
ए घे ना,
सगळे पिके ना काय, सगळे पिके ना, घे ना, तुम्हाला दे ना, तू दे.
घे ना, ये
हो खरं टाकायचे ना काय? हो <laughs> आता मला का.